महाविकास आघाडीतून अनेक लोक बाहेर पडतील असं मोठं विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. यामुळे लोकसभा निवडणुकीच्या आधी महाराष्ट्रात मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. देवेंद्र फडणवीस गडचिरोलीत एका कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी माध्यमांना प्रतिक्रिया देताना देवेंद्र फडणवीस यांनी खळबळ उडवून टाकणारं विधान केलं आहे. पत्रकारांनी यावेळी महाविकास आघाडीच्या जागा वाटपावर फडणवीसांना प्रश्न विचारला होता. यावेळी फडणवीसांनी महाविकास आघाडीत सगळेच एकमेकांच्या जागेवर उमेदवार जाहीर करतायत. ही सगळी परिस्थिती पाहून अनेक लोक महाविकास आघाडीतून बाहेर पडतील असं मोठं विधान फडणवीसांनी केलं. फडणवीसांच्या या विधानानं लोकसभेआधी राजकीय वर्तुळात मोठा भूकंप होण्याची शक्यता आहे.
बाहेर पडल्याचं एक चित्र समोर येत आहे आणि जरांगे पाटलांचं वंचित सोबत कुठेतरी ट्युनिंग होत आहे, काय सांगाल?
असं आहे की महाविकास आघाडीमध्ये कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही.
सगळ्यांना माझी विनंती आहे, सगळ्यांना ज्याच्या ज्याच्यापर्यंत सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, ज्याच्या ज्याच्यापर्यंत माझा आवाज जातो आहे सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांच्या नाश्त्याची व्यवस्था मुस्लिम लायब्ररीमध्ये च्या हॉलमध्ये केलेली आहे.
आपल्याला कल्पना आहे, सगळे पॅरलली या ठिकाणी सीट्स डिक्लेअर करतायत, एकमेकांच्या सीट्सवर ते कॅन्डिडेट डिक्लेअर करतायत आणि
तिथे जाऊन सगळ्यांनी नाश्ता करावा, पाणी प्यावं आणि नंतर मग आपल्या गावाकडे प्रस्थान करावं.
ही जी सगळी परिस्थिती आहे ती पाहून अनेक लोक येत्या काळामध्ये महाविकास आघाडीतनं बाहेर पडतील असं आम्हाला चित्र दिसत आहे. बाकी वंचितचं आणि त्यांचं काय झालं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या संदर्भात मला काही बोलायचं नाही.
सर, ठाकरे गटाची लिस्ट, उमेदवारांची लिस्ट बाहेर जाहीर झाल्यानंतर कॉंग्रेस आणि ठाकरे गटामध्ये कुठेतरी धुसफूस सुरू झाल्याचं चित्र बघायला मिळत आहे, काय सांगाल?
असं आहे की सन्मान्य उद्धव ठाकरेजींचा अनुभव आम्ही खूप वर्ष घेतलेला आहे, त्यामुळे आम्हाला याची सवय आहे. आता काँग्रेसला त्यांच्यासोबत राहायचं असेल तर त्यांनाही त्याची सवय करून घ्यावी लागेल, ते असंच वागतील.
महाविकास आघाडीमध्ये कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नाही, सर्व एकमेकांच्या जागेवर उमेदवार घोषित करत आहेत. वंचित आणि महाविकास आघाडीत काय झालं हा त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, त्या संदर्भात मला काहीही बोलायचं नाही. आम्ही उद्धव ठाकरेंचा खूप वर्ष अनुभव घेतला, आम्हाला याची सवय आहे. काँग्रेसला त्यांच्यासोबत जायचं असेल तर त्यांनाही सवय करून घ्यावी लागेल, कारण ते असंच वागतात, अशीच खोचक टीका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंवर केली. प्रकाश आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीनं आज मनोज जरांगे पाटलांसोबत आघाडी केली आहे. राज्यातील या नवीन आघाडीवर देवेंद्र फडणवीस म्हणाले, वंचितचे आणि त्यांचे काय संबंध आहेत हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्या संदर्भात मला काही बोलायचं नाही असं फडणवीस यांनी सांगितलं. लोकसभा निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडीच जागा वाटप अद्याप जाहीर झालेलं नाहीये. ठाकरे गटाकडून आज 17 जागांवर उमेदवार जाहीर झाले आहेत.